ए, शेंगा भाजवाय.
शेंगा सर्वला सांगा भाजायला, माझं लय अंग दुखत.
तो अंग दुखत खरंच दुखत.
मग
शेंगा भाजायचे तर सरूला सांगा मा दुखत.
मग सरूला सांगितलं आणि काय झालं?
कोण म्हणलं तू अंग दुखत?
खरंच मोकळी सरूला बरोबर आले साऱ्या दुनियाचं. यांचे काय दुखत आहे दोघांचं बी. काय बडबड करते? मला काम कर कर माझा जीव चालला इकडं. मग कर बडबड. यात बसल्या बसल्या चहा, उकड चहा कर, बसल्या का बसल्या बसल्या सुसात खायचं खायचं.
भूक लागली मग काय कर?
हा, भूक लागली. पाच सहा बाऱ्या तर खायचं झाल्या.
मग ते आवड्या.
मला ताटीवर उभं राहते मग ते खायला द्यायला नको नाही म्हणायची. 2:30 वाजता, 2:30 वाजता दूध, 3:30 वाजता परत चहा, परत ज्यूस, परत चहा, आता शेंगा. सारखं खायचंच काम झालं. तू एक पोर आहे बाई my. बापार मला उभं केलं.
काहून बडबड केली? तिला काय होते बडबड करायला? मोकळ्या मोकळ्या. जिला म्हणलं बा सांगा, तिने का बडबड केली ती?
शेंगा भाजायला सांगितलं आणि काय बिघडले? शेंगा भाजायला बा लय अंग दुखत आहे सांगितलंय ना.
काय म्हणते? माय अंग दुखत आहे, मी काय तेच म्हणतो.
नंतर शेंगा खायला नाही अंग दुखत. मग बोलले दुकान मग माणूस बंद होते का बोलायचं?
मग कानात आहे माणूस अंग दुखत असतो.
हा.
मोठमोठ्या ना कानात आहे.
मोठ्या मोठ्या नाही कानून नाही काय करते कोण?
पाहिजे काय आतून बडबड चालली, काय बडबड चालली? फोन आला.
टांगड्या पसरवल्या.
तो काय बिघडला?
लय आमचं दुखत दोघे दुकान चालू. मला गोड गोड पाहत्यात.
खाल्लं की होतंय का?
आणि मला डाळिंबाचा ज्यूस, आणि मला दूध गरम करून, आणि मला काजू बदाम, परत मला कर चहा. दुसरं पेशंट खाई मगाशी का गेले तर काय खातो तो काय गुबू गुबू. मला एवढा घास होता म्हणजे पाय आजारी पेशंट यांना चवा दावाचं खायचं मलाही दुखात किती नाही का तर तुला घास घेऊन.
तू
मी बघते तुमच्या पुढं पुढं करायला.
आजारी नाही ना तू?
हा, मी सकाळी तुम्हाला काय म्हणलं होतं आहे का त्यांना विसरले ध्यान करायचं. मी म्हणलं मला डॉक्टर कमी या तपासा, मा रक्त जर चांगला असेल वरलोड मा रक्त काढा या बाईला बरा, तर रक्त कमी पडले म्हणले का नाही?
एवढं तुला रक्त.
मग काय मी बिन वाटायचे त्या परे ना आज होता तुमच्या रक्त कमी पडलं नाही, एवढे आजारही झाल्यात मला तरी.
मग अहो, हा तो जर रगात का आलं ना एक मैल भरतो वगळाच जाईल.
हा हा, मग जाईल ना, मग जास्त आहे म्हणूनच जाईल, ज्यादा आहे म्हणूनच जाईल.
एवढं गट, एवढं घट.
गट नाही पाताळ आहे तुमच्या आणि गटगुट नाही,
हा, कळत नाही रगात आहे का पाणी?
काय असू द्या.
आपण
का म्हणलं या बाईचा गाठा झाला, हिला रक्त कमी पडलंय.
रक्तापेक्षा पाणी भरलं बरं, पण तुझ्या रक्तापेक्षा पाणी भरलेलं बरं असं तो रागात.
एवढं बोट कापलं महापार नब्बर रगत निघालं नाही.
पाणी वाटायचं ना बोटावर म्हणजे रक्त गेला.
नाही खरंच मी ह्या बाई किती बोट कापले तर पण पार लाल लाल सुद्धा निघलं नाही.
मी सकाळी त्यांना आमचा विचार झाला, म्हणलं मला तपासून पहा डॉक्टर का रक्त वरलोड असेल तर त्या बाईला भरा, पण मा रक्त चालत का नाही, मा रक्तात साखर आहे.
हा, तर फार तुला सांगतो फार एवढं नब्बर नाही रगत निघालं.
नाही तर भरलं असतं.
अहो तुझ्या रागात भरलं काय पाणी भरलं का काय फरक नाही.
आपण तुम्ही एवढं काय जीव काढून बोला त्या पाणी काय रगत काय
मग तिचं रागातच पाणी होणी.
असू द्या ना, तिला तिच्या शरीराला चाललंय ते,
हा चालतंय पाणी.
तिच्या शरीराला चाललंय, तिला साथ देत ते चांगली
चाललंय पाणी तर ती तुमच्या पुढं पुढं करायला मात्र मा पाण्याचं का असं ना रक्त पण पुढं पुढं करते, खायला देतय, जागावलंय आज 7-8 महिने खायला घालते, गुटू गुटू इकून काही तिकून काही, हे खाय ते खाय ते खाय ते काय.
साथ देत आहे ना ते.
गुडघ्यांचं ऑपरेशन केलं तरी मला ताटीवानी उभं केलं तुम्ही.
नाही ते रक्त साथ देत आहे ना तिला.
तुमच्या पोरं एवढे पैसे देत असले ना ते पैसे खाती नाही तुम्ही, मी खाऊ घालते. हा
त्यापेक्षा मी म्हणतो या करावं
काय करावं,
तुम्ही दोघींनी ना मला बायको करा.
मी जर नसतं खाऊ घातलं ना ते यंदा
वर जागा नाही ना,
हा केली असती.
जागाच नाही, खाली लोटलं.
पण चला मग त्याचा दरी तर दुनियाला ते चारी वाट असतं राहत्यात, म्हणून त्या धन्यासाठी तर पडावं लागत
काय नाही काय नाही
नाही. कळत धनी गेल्यावर कळत बायकोला, तसं नाही कळत, धनी गेल्यावर कळत.
कळत कळत. गार्डनमध्ये गेले त्याच बोलायचं बाहेर.
हा धनी गेल्यावर कळत वाटा सोन्या वाट्यात. तो कसा असो ना, चार टोले का मारीन, 10 शाखा देईन, पण तो धनीच
म्हणून त्या बायाला दाखवतो अमेरिकेमध्ये म्हणजे ये का
नाही बाई. काय होते पण ते आली ते म्हणा
आवाज नाही आमच्या बाईला काय लाईट नाही.
लाईट आमच्या बाईला काही करा, हाना नाही तर मारा. Bye bye. Like करा, आमच्या एरियाला सब करा.
नाही करा.